मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. निवडणुकीच्या तोंडावरती महायुतीला जोरदार धक्का बसलेला आहे. येणारी निवडणूक, विधानसभा निवडणूक ही अतिशय महत्त्वाची ही ठरणारी निवडणूक, राज्याचं सत्तांतर होणार की काय अशी आता शंका उपस्थित होऊ लागलेली आहे. आणि रोज नवनव्या सर्वेनी तर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीची झोपच उडालेली आहे. राज्यामध्ये निवडणुकांची तारीख लवकरच घोषणा होणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाने आपली पक्षाची बांधणी ही जोरदार सुरू करण्यात आलेली आहे. यातच महायुतीला अनेक धक्के रोज बसताना बघत आहोत. शिवाजी महाराज यांच्या या महाराष्ट्रामध्ये जे फोडाफोडीचं राजकारण झालेलं आहे ते अजिबात लोकांना आवडलेलं नाही असं जनतेचं मत आहे. तर दुसरीकडे अमित शहा यांनी एकाधिकारशाही जी चालवलेली आहे त्याच्या विरोधात आता भारतीय जनता पक्षाने महायुतीतील नेते जायला मागेपुढे बघत नाही आहेत. येणारी निवडणूक ही भारतीय जनता पक्षासाठी अतिशय महत्त्वाची परीक्षाच असणार आहे. जो ताजा सर्वे आलेला आहे यानुसार महायुती विरुद्ध जो महाविकास आघाडीचा सामना होणार आहे यामध्ये महाविकास आघाडी ही दणदणीत विजय मिळवण्याच्या तयारीत आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होणार नाहीत असंही भाकीत वर्तवलं जात आहे. महायुतीसाठी महत्त्वाचा धक्का, ज्याला मंत्री केले, ज्यांना सर्व दोन अपक्ष असताना सर्व काय दिले आणि उद्धव ठाकरेंनी मोलाची संधी दिली असे बच्चू कडू यांनी महायुतीमधून बाहेर पडण्याचा अखेर निर्णय जाहीर केलेला आहे. महायुतीत असलेल्या बच्चू कडूंनी अखेर महायुतीतून पडण्याची घोषणा केली आणि रोखठोक कार्यक्रमात बोलताना सांगितलं की आपण आता तिसऱ्या आघाडीमध्ये गेलेलो आहोत. या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे, राजू शेट्टी, त्याचबरोबर ती आता बच्चू कडूही त्यांना जाऊन मिळालेले आहेत. राज्यामध्ये तिसरी आघाडी आलेली आहे. महायुती, महाविकास आघाडी आणि ते तिसरी आघाडी या राज्यामध्ये निवडणुकीला सामोरे जावं लागणार आहे. यामुळे बच्चू कडू यांचं पूर्ण महाराष्ट्रभर प्राबल्य शेतकरी आणि ग्रामीण भागामध्ये आहे. प्रहार जनसंघटनेचे अध्यक्ष आणि प्रहार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांनी महायुतीमध्ये राहणं अपेक्षित असतानाच सरकारच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे. सरकार शेतकऱ्यांना तुच्छ समजतं, त्यांना हमी भाव देत नाही. लाडकी बहीण योजनेपेक्षा त्यांना कांद्यांना भाव द्या, कापसांना, सोयाबीनला भाव द्या या मागणी घेऊन आपण आता या सरकारमधून बाहेर पडलेलो आहोत. स्वामीनाथन आयोग कोणीही लावलेला नाही, त्यामुळे आपल्याला सरकारमध्ये राहून अपेक्षा नाही, तर आपलं स्वतःचं सरकार आणायचं हे ध्येय घेऊन आपण पुढे जात आहोत. आणि निवडणुकीच्या तोंडावरती आमदार, खासदार, नगरसेवक सोडून जात असतानाच बच्चू कडूसारख्या एका मोठ्या नेत्याने बाहेर पडणे हे महायुतीसाठी अतिशय धक्कादायक आहे. आपल्याला काय वाटतं, तिसऱ्या आघाडीने भाजप महायुतीला धक्का होईल का?